त्यामुळे जनता आहे कृषी मंत्र्यांनी असं म्हणायला त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना की बाबा ह्या इंदापूर तालुक्यातील जी जनतेची काम आहे ती काम तुम्ही करा त्याच्या तक्रारी माझ्याकडे येऊ देऊ नका पण असं न म्हणता इंदापूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री यांनी अधिकाऱ्यां देखत असं वक्तव्य केलं की सरळ काम कोणीही करत तर ती सरळ जी काम आहे ती तुम्ही वाकडी करा आणि जेणेकरून ती तालुक्यातील जनता माझ्याकडे आली पाहिजे आणि नंतर मी सांगितल्यानंतर ती तुम्ही काम करा हा त्या पाठीमागचा त्या वाक्याचा म्हणजे प्रत्येक इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेनं हे मंत्र्याच्या दारात गेलं पाहिजे <laughs> आणि मंत्र्यांनी सांगितल्यानंतरच अधिकाऱ्यांनी काम करायचं तशी परिस्थिती आज पाठीमागच्या एक वर्षाच्या काळामध्ये पाठीमागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते तर इंदापूर तालुक्यामध्ये तीनशे ते चारशे पेक्षा जास्त रस्त्याच्या केसेस तहसीलदाराकडे पेंडिंग आहे कुठलाही रस्त्याची केस मंत्र्यांनी सांगितल्याशिवाय तहसीलदार त्या केसला हात लावत नाही आणि ज्या वेळेस मंत्र्यांनी सांगितलं त्यानंतर त्याकडून लाखो रुपये हे इंदापूरचे तहसीलदार आज या रस्त्याच्या केस मध्ये हे सर्वसामान्य शेतकऱ्याकडून घेत आहे अशी कितीतरी केसेस तहसीलदार पुढे पेंडिंग आहेत पंचायत समितीमध्ये पेंडिंग आहेत सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये पेंडिंग आहेत लोकांच्या मोजणीच्या ऑफिसमध्ये पेंडिंग आहे म्हणजे अधिकाऱ्यांना एक आपण कृषी मंत्री झालं आणि कृषी मंत्री तर पहिल्याच दिवशी अधिकाऱ्यांना हे एक वाकडा संदेश दिला हे इंदापूर तालुक्याचे लोकप्रति आहेत आणि राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या त्यांना शोभणार नाही आतापर्यंत सात महिन्याचा काळ गेलेला लो आहे लोकसभा हे लो विधानसभा गुन सात महिन्यामध्ये दोन कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागले आणि जर आता जे कृषी मंत्री ही त्यांचीच रिझर्व्हडत असेल तर त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये हे कृषी खातं सांभाळता येत नाही अशा आहे महाराष्ट्रातील जनतेचा जनतेमध्ये संभ्रम तयार होईल आणि लवकरच ह्या महाराष्ट्रातील कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि कालचं जे वक्तव्य तर त्यांनी मनानेच आज उद्या राजीनामा द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनतेची इंदापूर तालुक्यातील जनतेची माफी मागायला पाहिजे आपण दुसरं बघतोय इंदापूर तालुक्यामध्ये गहूण खनिज मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन चालू आहे अधिकारी सगळे डोळं झाकून बसले त्यामध्ये कुठलाही अधिकारी आपापलं मिळालं की बस लक्ष घालत नाही आणि असं असताना इंदापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी अशी वाक्य बोलणं अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे काल इंदापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती त्याच्या असल्या रचना जाहीर झाल्या चुकीची जा। गावं इकडची तिकडं तिकडची तिकडं या कृषी मंत्र्यांनी टाकले काल त्यांच्या जी पोटात होत ते होटाच आलेले आणि त्यातून ते, ते बोलले आता तुम्ही सांगा पहिलं रुई पळ जिल्हा परिषद गटाला जोडलेलं होतं ते आता निमगाव लागलं आणि शेळगावला जोडलेले प्रत्यक्ष ही ती मधला डोंगर जर बघितला तुम्ही सगळ्याला याची कल्पना आहे पंचवीस किलोमीटरचा वळसा घालून निमगावला आणि शेळगावला त्या कोण प्रतिनिधी होईल त्याच्याकडे या रुळच्या लोकांना यावं लागेल दुसरा जिल्हा परिषदेचा गट आहे काठी लाखेवाडी आता काठीच्या शेजारची तुम्ही जवळची सगळे लोक पत्रकार आहेत तर काठीच्या शेजारी झगडेवाडी पंधारवाडी जाधववाडी ही गाव कुठे शेजारी आहे तर ही लाखेवाडी गाणामध्ये पंचसेमच्या गाणं टाकली म्हणजे का मधी काठेवाडी सोडली ती उचलून गाव लाखेवाडी नेली दुसरं तुम्ही बघाल तर वडापुरी जिल्हा परिषद गट तर काल नंबर दोन पासून चालू होतो आणि भांडगावला समजू तर ह्या गाठामध्ये गोखळी आणि तरंगवाडी ही दोन गावं इंदापूर क्रॉस करून या येतात ती ही गावं ह्या गटामध्ये टाकले गोकळी आणि तरंगवाडी म्हणजे झगडेवाडीचे शेजारी गोकळी तरंगवाडी ती सगळ्यात तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती मग ही गावं कुठल्या गटामध्ये पाहिजे म्हणजे वाकडी कामं करायची लोकांनी त्यांच्याकडे हेल्पट घातलं पाहिजेत आणि तिथून मग लोकांना म्हणायचं हा तुमच्या सोयीसाठी मी करतो म्हणजे ही जी या मंत्र्याची गेल्या पाच दहा वर्षापासून पॉलिसी ती काल त्यांच्या तोंडामध्ये आली त्यांनीच सांगितलं की मी भवन नगर संचालक होतो मग जर मी सरळ काम केली असा लोक माझ्याकडे आले असते का लो मग लोका लोकांची जी सरळ काम होणारी त्या अधिकाऱ्याला त्यांनी काल का दम देऊन सांगितले की सरळ कामं तुम्ही करायची नाहीत कुठलीही आणि हे अधिकार तर पहिल्यापासून जेव्हा आपण बघतो हे शासन निर्डवलेलं शासन आहे आणि अधिकारी बिनदास चालले जर त्यांच्या पाठीमाग मंत्र्याचाच हात असेल तर या अधिकाऱ्यांनी जनतेची काम कशा करायची आणि या अधिकारी कुठलंही जनतेच काम इंदापूर तालुक्यामध्ये माझं एक म्हणणं की काल इंदापूर तालुक्यातील जनतेला तोच संदेश महाराष्ट्रातील जनतेला या इंदापूर तालुक्यातील आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा बर्णे यांनी दिलेला आहे तरी त्यांनी त्वरित आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि नवीन कृषी मंत्री जो महाराष्ट्राचं हित पाहिजे त्याच्या <coughs> एखाद्या संधी उपलब्ध करून द्यावी माझी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांना विनंती की हे महाराष्ट्रामध्ये मा आपण पाहताय गेल्या सहा महिन्यामध्ये दोन कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागले आणि कितीतरी शेतकऱ्याचं प्रश्न आज ह्या महाराष्ट्रापुढे पडलेला आहे तर एक चांगला सक्षम आणि अभ्यासू असा कृषी मंत्री या महाराष्ट्राला त्यांनी द्यावा आणि महाराष्ट्रातील जी जनता आहे आज कर्जमाफीसाठी मोठी सरकारकडे आस ला डोळ लावून बसलेली अशा ह्या महाराष्ट्रातील जनतेला लवकरात लवकर न्याय द्यावा या अगोदरी कृषी मंत्री त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं त्यांना त्यांना राजीनामा तत्काळ द्यावा लागला किंवा त्यांचं तो मंत्रीपद सॉरी काढून घेतलं गेलं भविष्य तसं काय होईल काल घेतलेल्या वक्तव्य कालचं जे वाक्य आहे ते महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या विरोधाचा प्रामुख्याने इंदापूर तालुक्यातील हे जनतेच्या मोठ विरोधाचे आज इंदापूर तालुक्यातील जनतेची जी पिळवणूक चाललेली ती आपण सर्वजण पाहताय आणि मला तर आवर्जून तुम्हाला यानंतर तसेदारांना तुम्ही विचारावं हो की आपल्याकडं रस्त्याच्या किशे किती केसेस पेंडिंग आहेत आज रस्त्याच्या बाबतीमध्ये जर एक रस्ता जर पेंडिंग शेतकऱ्याचे किती हाल त्या गावामध्ये होत असतात हे आपल्या सर्वांना पत्रकार बंधूंना माहिती तर आपण सुद्धा या रस्त्याच्या कामाच्या बाबतीमध्ये कि आपण पत्रकारांनी सुद्धा हा आवाज उठवा आणि या पंचायत समितीमध्ये सुद्धा प्रश्न असेल विहिरीचा प्रश्न असेल काय चाललंय पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम या पंचायत समितीमध्ये सुद्धा होत नाही तर आपण सुद्धा सर्व पत्रकारांनी याचा पाठपुरावा करावा अशी मी आपला पत्र सर्व पत्रकारांना विनंती करतो आणि आता जी जिथून सांगितलं ह्याच्यामध्ये ती निर्षी हे आज सगळ्या चॅनल चालल्या आहेत आज दिवसभर आपण पाहतोय सगळ्या चॅनल तर आजांनी हे जे नवीन कृषी मंत्री झाले त्यांचा ताबडतोब राजीनामा घ्यावा आणि महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा अशी माझी विनंती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दादा काही वेळापूर्वी कि काही तासापूर्वी म्हणाले की शासनाचं काही काम करत असताना किंवा सरकार चालवत असताना असे हक्क शासनाकडे किंवा प्रशासनाकडे असतात वा ते वापरून काम करावे लागतात त्यामुळं दत्तात्रय भरणे किंवा दत्ता मामा काय बोलले चुकी ते चुकीचं बोलले त्यांनी पाठ्यबाई वक्तव्याला तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय आता तुम्ही पाहता या महाराष्ट्रामध्ये कितीतरी मंत्री एक नोटाची बंधन बेडवर ठेवून शिगारे बसला आपण मंत्री आहे दुसरा मंत्री त्याचा लेडीज बारे तिथं बावीस बारा बारावर तिथं गुन्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केले ते राज्याचे रा... मंत्री त्यांच्याच बारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केले आणि माणिकराव कोकाटे असतील धनंजय मुंडे असतील तुम्ही पाहताय आता बीडमध्ये काय चालले गुंडराज चाललेले असे लोकांना पाठीमाग घालतातच नाही मग आजिताच जी उद्देश आहे ते आपल्या मंत्र्यांनी काही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाठींबाय पण भविष्यामध्ये हा महाराष्ट्रातील जनता अतिशय सुज्ञ भल्या भल्यांना या महाराष्ट्रातील जनतेने धडा शिकवली ही महाराष्ट्रातील जनता शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची आहे ही नेहमी संधीची वाट बघत असते वेळेची वाट बघत असते आणि ज्यावेळेस ह्याचा त्यांचा जो आज महाराष्ट्रामध्ये मात चाललेला आहे हा माझ भविष्यामध्ये महाराष्ट्रातील जनता उतरल्याशिवाय राहणार राष्ट्रवादी ज्यावेळेस एकत्र होते शरद चंद्र पवार हे पक्षाचे अध्यक्ष असताना अशा काही घडामोडी झाल्यानंतर राजीनामा देण्यास सांगत होते किंवा त्यांचा एक आदरयुक्त दबाव होता तर आता कुठेतरी ती परिस्थिती पाहायला मिळत नाही याचा अर्थ कसा बघायचा आदरणीय कैलासवाशी यशवंतराव चव्हाण साहेब साहेबांपासून ह्या महाराष्ट्राची ह्या देशामध्ये एक वेगळी आहे आदरणीय साहेब असतील विलासराव देशमुख असतील पवार साहेब असतील वसंतराव नाईक असतील सगळ्यांनी ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केले आणि ज्या वेळेस एखाद्या मंत्र्याच चुकतं अगर एखाद्या मंत्र्यावर काहीतरी आरोप होतो त्या त्या वेळेस दुसऱ्या दिवशी ह्या महाराष्ट्रामध्ये त्या, त्या मंत्र्याचं राजीनामा झालेला आहे पण सध्याच जे सरकार आहे हे पन्नास खोके एकदम ओके या अशा ईडीला भिवून पडले नाही आता त्यांना वाटत ईडीच आता आमच्या बरोबर आहे आता आम्हाला भिहायचे कारणच काय त्यामुळं हे महाराष्ट्राचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते सुद्धा आपापल्या मंत्र्याला पाठिंबा घालून त्यांना सुद्धा पाठिंबा देण्याच काम या महाराष्ट्रातील नेते मंडळी सध्या करत आहे सगळ्यात तुम्ही म्हणता तालुक्यामध्ये गौनखणीचा विषय तहसीलदार काम करत नाही किंवा त्याचा आर्थिक पैसे तुम्ही आरोप करणार म्हणजे काय किंवा काय विषय गौर थोडीच इंदापूरमध्ये तुम्हाला माहीत नाही का किती मोठ्या प्रमाणात वाळूचा असल मुरमाचा विषय असेल बेकायदेशी दोन्ही मोठ्या प्रमाणामध्ये हे इंदापूर मा तालुक्यामध्ये चालू आहे आणि आदरणीय ताईंच्या मिटिंगमध्ये एस पी साहेब होते कलेक्टर साहेब होते आणि यांच्यात देखत मी हा विषय कलेक्टर साहेबांपुढे मांडला आणि कलेक्टर त्यावेळेस एस पी साहेब म्हणले की आम्ही बऱ्याचशा वाळूच्या बोटी कोरलेल्या आहेत पण माझ स्पष्ट मत आहे की ज्या वाहळवाड्याला ज्या मुरुमवाड्याला या इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा पाठिंबा आहे त्यांची आज ही बोटी आणि आज ही मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम उचलण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये चालू आहे आणि या सगळ्यांकडं हे जे अधिकारी आहेत ते, ते, ते अधिकारी त्यांच्या पद्धतीनं पैसे घेऊन गप बसतात आणि त्याला लोकप्रतिनिधी इंदापूर तालुक्याचे त्या अवैध धंद्याला पाठिंबा देतात असा माझा स्पष्ट आरोप आहे आणि तुम्ही सुद्धा सर्व पत्रकारांनी मला विनंती की सर्व पत्रकारांनी याची खात्री करावी की हे धंदे चालू आहेत की नाही रचना झाली तुम्ही आक्षेप घेतला हो गटना जी झाली होती त्यांच्या एकवीस तारखेपर्यंत मुदती होत्या आणि मी त्याच्यावर हा संपूर्ण आक्षेप घेतलेला आहे त्या ठिकाणी कोणत्या गावाचे मी निमगाव गटामध्ये आक्षेप घेतलेला आहे बळसदेव मध्ये घेतलेला आहे काठीवाडापूर्वी मध्ये घेतलेला आहे तीन गटाची अतिशय चुकीची गटरचना झालेली आहे त्या तिन्ही गटरचनेवर मी आक्षेप घेतलेला आहे आणि सहा तारखेला त्याची हेअरिंग ठेवले कालच मला कलेक्टरचं पत्र आले सहा तारखेला तुम्ही कमिश्नर पुढे या तुम्हाला असं म्हणायचंय का विद्यमान <laughs> कृषी मंत्र्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या साठी सोयीस्कर गट निर्मिती केली किंवा निर्माण केली अगदी उघड आहे की, की विद्यमान मंत्र्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी इंदापूरचे तहसीलदार त्यांना घरी बोल आणि बोलून सांगितलं की अशा गटरचना करा आणि इंदापूरच्या अधिकाऱ्याने तहसीलदारांनी फक्त त्याच्यावर सह्या केलेला हा अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ही गटरचना आणि गणरचना पंचसेची गणरचना केलेली आहे गोनखानी जाता आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला काही ना जागरूक नागरिक जर संबंधित तहसीलदार यांना फोन करून असेल अमुक ठिकाणी उत्खनन चालवावे बा घडते तर तहसीलदार डायरेक्ट त्या व्यक्तीला म्हणतात ते, ते तलाटेचं सरकारचं काम आहे मग तालुका दंडाधिक प्रमुख म्हणून तहसीलदारांचं नेमकं ने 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 काय काम आहे तहसीलदारच आता तुम्ही बघता कितीतरी गावामध्ये एखाद्या माणसाने फोन केला तर तहसीलदारच त्यांना सांगतात की आमच्या अमक्या माणसाचा फोन आला होता तुमच्यावरून त्याची तक्रारी आणि त्या गावामध्ये भांडण लावून देण्याचं काम ही इंदापूर तालुक्याचे अधिकारी सध्या करत आहे आणि ह्याच्यामधून तहसीलदार मोठ्या प्रमाणात हप्ते गोळा करतात कितीतरी लोकांचा ऑफिस ऑफिसमध्ये दिवसात दोन चार लोक येतात की पाटील रस्त्याच्या कामामध्ये आम्ही पन्नास हजार रुपये दिलं एक लाख रुपये दिलं तेव्हा रस्त्याचा निकाल लागलेला आहे हे इतर कामामध्ये साधं दाखल घ्यायचं म्हणलं तरी पाच पाँछ पाच हजार रुपये मध्ये तहसीलदार कचेरीमध्ये द्यावं लागतात याच्या बाबतीमध्ये आम्ही गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडे तक्रार सुद्धा केली होती आणि त्यांनी सुद्धा इंदापूरच्या तहसीलदारांना फोन करून चांगल्या पद्धतीने झापडलेले ती सुद्धा आम्हाला माहिती मिळालेली आहे ना पण इतका आर्थिक देवान म्हणते लोकांमध्ये असं आहे की कोणतरी अधिकारी म्हणतोय मला इंदापूरचं काय घेणं नाही मी फक्त कमाव नेमका तो अधिकारी हो मला ह्या ऑफिसमध्ये कितीतरी लोक पत्रकार बनले की इंदापूरचे तहसीलदार म्हणतात मला काही इथलं घेणं देणं नाही मी इथं पैसे आलेलो इंदापूरच्या तहसीलदाराचं वाक्य मला ऑफिस मध्ये आतापर्यंत पत्रकार काय असतील आणि काही कार्यकर्त्यांनी पाच कार्यकर्त्यांनी मला इथं सांगितलं मग एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण याच्या विरोधात काय म्हणजे ऍक्शन घेणार आहात की म्हणजे काय आवाज उठवणार आहात की नाही मी या तो पुढच्या आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणीस साहेब यांची मुंबईमध्ये भेट घेणार आहे आणि इंदापूरच्या तहसीलदार असतील अगदी इतर सर्व कोण अधिकारी असतील त्यांच्या कडे त्यांची लेखी तक्रार करणार आहे आणि त्याच्यामधून जर काय आपल्यात सुधारणा झालेली दिसली नाही तर थोड्या दिवसात इंदापूर तहसील कार्यालयावर बनवी असा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार व सर्वसामान्य नागरिक इंदापूर तालुक्याचे असतील त्यांच्या मार्फत इंदापूर तहसील कार्यालयावर काढला जाईल आपण आता बोलताना उल्लेख केला असे ठराविक लोकांचे धंदे चालू आहेत असं आपण म्हणाला तर ते ठराविक लोक नेमके कोण आहेत कोणाच्या जवळचे आहेत पत्रकार बंधूंना मला आवर्जून सांगावं असं वाटत कि कोणाचा धंदा ज्याला आमदाराचा अभय असतो असेच लोकांचे धंदा चालू असतात ज्याला काय विरोधी पक्षाचा आम्ही सांगितलं वाळू दुसऱ्या दिवशी ते जाऊन मोठी पडतील की तर ज्या वाळूच्या धंद्याला असेल अगर खनिजाला असेल ज्यांना आमदाराचा अभय आहे अशाच खनिजाचं उद्योग चालू आहे आणि त्यातील काही केसेस ते इंदापूरच्या आहे ज्यांच्याकडं कोट्यावधी रुपयाचा दंड शासनाने आकारलेला आहे पण इंदापूर तालुक्याच्या आमदाराच्या दबावामुळे ते त्याच्यावर सही करत नाही अशी सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे शेतकऱ्याचा दाखला शेतकरी असल्याचा दाखला मिळण्यासाठी अर्ज केल्यानंतर तो दाखला एक दिवसात किंवा दोन दिवसात तिसऱ्या दिवशी मिळायला पाहिजे पंचवीस दिवस लागतात त्याच्यावर सर्कल वारसा त्या कर थीम देण्यासाठी अंगता देण्यासाठी नोंदी करण्यासाठी चार चार महिना लागतात नेमकं काय चाललंय कचेरीमध्ये जर सावळा गोंधळ झाली तिथं कुठलंच काम बिगर पैशाचं सर्वसामान्य नागरिकांचं होत नाही आणि कितीतरी नागरिक आज आम्हाला ऑफिसमध्ये येऊन या बाबतीमध्ये सांगतात तेव्हा बऱ्याच वेळा आम्ही इंदापूरचे तहसीलदार यांना मी स्वतः फोन केले काही काही लोकांच्या कामासाठी पण जी पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही ही तहसीलदार कचेरीमध्ये ठरलेला असल्यामुळं लोकांना इंदापूर तालुक्यातील लोकांना न्याय मिळणार नाही इंदापूर भाग्य वळण महामार्गावर जो उड्डापूर झाला देशपांडे पांडेवीच्या समोर तिथे तळे गेल्याची काही बातमी काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रात आली होती इंदापूर जे उड्डाणपूल आणि इंदापूर तालुक्यामध्ये कितीतरी रस्त्याची काम तुम्हाला मी रस्ते देतो ते तुम्ही दोन महिन्यापूर्वी झालेले रस्ते ते पाहू ना ह्याच्यामध्ये इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणामध्ये कमिशन घेत असल्यामुळं ते सर्व इंदापूरच्या कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात त्यामुळं काय इथं काय आजची घटना नाही दहा वर्षापासून इंदापूर तालुक्यामध्ये ही चालले तुम्हाला दुसरं सांगतो इंदापूर तालुक्यामध्ये मी आवडतून माझी गाडी घेऊन तुम्ही एक पाच चौसष्ट कोटीचा पूल वरंगळे आणि बनकरवाडीच्या मध्ये टाकलेला आहे तर तो पूल फक्त कमिशन खाण्यासाठी आणि कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी टाकलेला आहे त्यामध्ये तो रस्ता असा केलेला आहे गरंडवाडी वरंगडी बनकरवाडी त्याचा नकाशा सुद्धा मी हा तयार केलेला आहे आणि या बाबतीतचं पत्र मी देशाचे रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना सुद्धा पाठवलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा पाठवलेला आहे आणि हे जे जे मुख्य अभियंता आहेत अतुल चव्हाण साहेब त्यांना सुद्धा त्यांची पोच आहे इथं त्यांना सुद्धा हे पत्र मी पाठवलंय ह्या रस्त्याची काही गरज वरंगळीच्या लोकांना सुद्धा नाही आणि बनकरवाडीच्या लोकांना सुद्धा नाही कारण वरंगळी पासून नॅशनल हायवे हा फक्त एक किलोमीटरच्या आत आहे पासून नॅशनल हायवे अर्धा किलोमीटरच्या आत आहे आणि बनकरवाडी पासून नॅशनल हायवे एक ते दीड किलोमीटर आहे तर एवढा मोठा पूल चौसष्ट कोटीचा पूल बनकरवाडी ते वरंगणीमध्ये टाकायची काय गरज आहे ह्या पूल जर आ, आगोती नंबर एक आणि चांडगावच्या मध्ये टाकला तर त्या परिसरातील लोकांना तो पूल वाहतुकीच्या दृष्टीनं सोयीचा होईल आणि मी या बाबतीमध्ये मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांची प्रत्यक्ष भेट घेतलेली आणि त्यांना ह्या बाबतीमध्ये सर्व सांगितले आज जर ह्या पुलाची जागा बदलली नाही तर मी इंदापूर तालुक्यामध्ये आंदोलन करणार आहे आणि ही सुद्धा कल्पना मी अतुल चव्हाण साहेब मुख्य अभियंत्यांना दिलेली आहे आणि तेवढ्यावरून जर नाही मारलं तर हे सर्व प्रकरण मी न्यायालयात घेणार आहे कारण जिथं त्या स्थानिक लोकांचं सुद्धा बंधन आहे जर ते लोकांना लोकांपासून नॅशनल हायवे गावापासून जर पाऊन किलोमीटरवर असेल तर या पुलावर कोण जाणार आहे इंदापूरच्या आमदारांनी जाहीर करावं की ह्या पुला कोण प्रवास करणार आहे कारण गंगावर कळाशी करेवाडी बनकरवाडी करून मी रोज येतो जातो त्याच रस्त्याने येतो जातो तर तिथून मी दीड किलोमीटरवर नॅशनल हायवे लागतो मी कशाला वरगळी इथं वरगळी तर गलनवाडी गावात गलनवाडी गावात मध्ये तो पूल कुठल्या दृष्टीने सोयीचा आहे ते आमदारांनीच सांगावं की बाबा ह्या लोकांना हा पूल सोयीचा आहे फक्त कमिशन खाण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर जगवण्यासाठी ते काम आमदारांनी त्याच्या त्याच्याऐवजी हा निधी इतर कामासाठी जर वापरला तर त्याचा इंदापूर तालुक्यातील जनतेला फायदा होईल या बाबतीमध्ये सुद्धा मी तक्रारी केले गहू काय होते एवढे आराजकता आहे मग इंदापूर तालुक्यातला विरोधी पक्ष का करत असतो इतके दिवस सत्य पुढे शाणपणा चालत नाही विरोधात आयोजन केले जाईल मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्यांनी जर नाही यामध्ये दखल घेतली तर आणि ह्या पुलाच्या बाबतीमध्ये मी आता मुख्य अभियंता अतुल चव्हाण साहेब यांना सांगितलंय त्यांनी जर त्यामध्ये प्रमाण दिल्या तर आम्ही ह्या सर्व न्यायालयामध्ये हे प्रकरण दाखल करू अजून एक महत्वपूर्ण प्रश्न आहे इंदापूर तालुक्यात जेवढी विकास कामं चालू होती मागच्या दहा पाच वर्षामध्ये बरेच ठेकेदार आता वाशिमला हा प्रकार आहे ला गेलेत तालुक्यात इथं इंदापूरच्या इंदापूर तालुक्यातले जे प्रमुख ठेकेदार आहेत त्यांना काम द्यायचं बंद केले जे ठराविक ठेकेदार ठराविक मग ती काय वाशिम असेल ना ते कुठं असेल आणि इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूरचे लोकप्रतिनिधी आदरणी बरणे बाबा यांनी त्यांचे नातेवाईक ठेकेदार आणलेले ते सुद्धा कामं करतायत आणि जिथे कमिशन मिळतं इंदापूर तालुक्यामध्ये आता रुटीन पडून गेले काम घ्यायचं पैसे द्यायचं त्यामुळं काय इंदापूरची कामं आता संपत आलेली असं वाटत असेल त्यांना तर वाशिम मध्ये जाऊन ते कमिशन देऊन काम चालू करणार दुसरा एक प्रश्न आहे रोहित पवार जसे आत्ताच्या कृषी मंत्रीबाबत सडेतोड बोलले की आपण जर वाकडं काम करायला तर महाराष्ट्र माफ करणार नाही आम्ही तुम्हाला सोडणार नाही खासदार मग तर विद्यमान कृषी मंत्री ना आमदाराबाबत सुपर्या सोळे एवढे सडेतोड किंवा रोखोक बोलण्यास कचरतात किंवा कचरतात का असं नेमकं काय प्रकार आहे आता सध्या लोकसेवेचं कामकाज चालू लो आहे आणि ह्या चौसष्ट कोटीच्या पुलाच्या बाबतीमध्ये मी आपल्या भागाच्या खासदार आदरणीय ताईंना ही सर्व कल्पना दिलेली आहे आणि ताई सुद्धा गडकरी साहेब अशी बोलते असं मला म्हणलेले आहेत की ताईंना मी सांगितले की ह्या एवढी मोठी शासनाची जी चौसष्ट कोटी रुपयाची रक्कम आहे ती अतिशय म्हणजे पाण्यात जाणार आहे तर ह्याचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी करावा ताईंना ही कालच घटना झाली आदरणीय ताई संस्थेचं अधिवेशन चालू असल्यामुळे दिल्लीमध्ये आहेत नक्कीच ताई भविष्यामध्ये एक पंधरा दिवसांनी ज्यावेळेस संसदेचं अधिवेशन संपल आणि अधिवेशन संपल्यानंतर ज्यावेळेस इंदापूर तालुक्यामध्ये येतील त्याच्यावर ह्या दोन्ही गोष्टीवर बोलल्याशिवाय राहणार नाही ना एवढं मी तुम्हाला सांग तुम्ही चौसष्ट कोटीचा जे पोलाचा उल्लेख करताय तोच रस्ता इंदापूरवरनं मार्गेत सांडगावला जातो पण त्याचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही तिथून आला असल मी तर त्या रस्त्यावर तुम्ही पत्र आहे का साहेब तुम्ही त्या रस्त्यावर रोज घेतात तुम्ही त्या बातम्या दाखवा ना ती एक टक्केवारी खाऊ नसेल का ते सांगतात तुम्ही उद्घाटन केलं खासदार फंडात आलाय आलाय कोणी खासदार फंडात नाही तो शासनाच्या माध्यमातून वेगळे रस्ते येतात ते केंद्राकडून येत असतात आणि महाराष्ट्र शासनाकडून हे रस्ते येत असतात आता आपण बोलताना मिशन टक्केवारीचा विषय काढला कालच्या वरवणच्या सभेमध्ये अजित पवार यांनी कृषी मंत्री भरणे यांची स्तुती केलेली आहे किंवा देशाला आम्ही कृषी मंत्री दिलेला आहे तो हाडा मासाचा शेतकरी आहे फक्त चाळीस एकर डाळे चाळीस एकर द्राक्ष आणि चाळीस एकर केळे अशी बागायत त्यांची आहे आणि एकूण सहाशे एकर जमीन त्यांची आहे अशी सुट्ट्या केली होती अं अजित पवारांना असं नव्हतं किंवा हे अल्पभूधारक शेतकरी अल्पभूधारक शेतकरी म्हणून त्यांचं नाव नोंद करावं एवढा मोठं जर शेतकरी दादा बोलत असतील की सहाशे एकर जमीनचा शेतकरी त्यांना गोरगरीबाची दुःख काय कळणार आहे त्याचा रस्ता कशामध्ये आला आहे त्याला राणा राणा जायला वाटणार त्या शेतकऱ्याची दुःख मोठ्या माणसाला कळणार आहेत का आणि मग त्यांनी काल जाहीर सभेत महसूल सप्ताहच्या निमित्ताने बोलून दाखवलंय ना अधिकाऱ्यांना सांगितलंय आधी सरळ काम तर कुणी कर आधी ती सरळ आणि ती माणूस माझ्याकडे आधीवरती काम करायचं त्यामुळं